जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. रब्बी असेल, खरीप असेल, यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. असं असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्जमाफी मागणं हे योग्य ठरणार आहे, कारण तर काही वागवं ठरणार नाही. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना हमीभावाची अपेक्षा होता होती, परंतु शेतकऱ्यांसाठी सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल या पिकाचे हमीभाव असताना सुद्धा शेतकऱ्यांना सरसकट म्हणजे चांगल्या प्रकारचा भाव मिळत नाही. त्या कारणाने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि असं असताना बँकेचं कर्ज भरणं हे शक्य होणार नाही. त्यासाठी शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती, परंतु ही शेतकऱ्यांसाठी कोणत्या लागू करण्यात येणार आहे, व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. तशा प्रकारचे व्हिडिओ सुद्धा आपण पाहिलेले. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली, या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ही कर्जमाफी होणार आहे, परंतु हा व्हिडिओ पहा, नक्कीच मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, दोन हजार सतरा मध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये अ तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा अ कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल, परंतु अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार. मी माहिती घेतली, डीबीटी पोर्टल बंद होते, युबीटीच्या काळात डीबीटी बंद होते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता, बरोबर आहे. पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिलेला आहे आपण. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात आलेलं आहे की दोन हजार सतराला शिंदे सरकारच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे की दोन हजार सतराला कर्जमाफी ही दिली होती भाजप सरकारच्या माध्यमातून. त्यानंतर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात कर्जमाफी झाली होती. महात्मा ज्योतिबा फुले असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली होती. मात्र परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्जमाफी ही दिली गेली होती. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्यात आल्या होत्या. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी त्या याद्या सुद्धा उपलब्ध झाल्या होत्या, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या कारण या पोर्टलमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या. त्यानंतर सरकार सुद्धा बदललं, सरकारचं आपले उद्धव साहेबांचं सरकार आलं. त्यानंतर शेतकऱ्यांना परत प्रोत्साहनपर पन्नास हजार अनुदान हे दिले गेलं दिले गेलं होतं, परंतु तशा प्रकारची तरतूद ही झाली नव्हती. अशा प्रकारचं भाजप सरकारच्या माध्यमातून म्हणजे शिंदे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाणार आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी ही कर्ज माफी असणारे अशा प्रकारच्या या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले. मित्रांनो, सरसकट कर्जमाफी ही दिली गेली पाहिजे शेतकऱ्यांसाठी, कारण तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं कंबरडं हे मोडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना बँकेचं कर्ज भरणं हे शक्य होणार नाही. त्यासाठी सरसकट ही कर्जमाफी दिली गेली पाहिजे. शिंदे सरकार काय नेमकं पाऊल उचलते हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या तरी शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रकारची कर्जमाफी झाली नव्हती अशा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी लागू केलेली आहे अशा प्रकारच्या या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले. शिंदे सरकारच्या माध्यमातून तशा प्रकारचा निर्णय घेण्यात आले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, नक्की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली पाहिजेत का नाही, का मिळाली नाही पाहिजेत, या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करणार. जय शिवराय मित्रांनो.